मग आता पुढचा जर टॉपिक बघितला तुम्हाला लक्षात येईल आशियाई क्रिकेट कप दोन हजार पंचवीस महत्त्वाचा आहे क्रीडा घडामोडीमध्ये, कारण काय याच्यावर बरेचदा प्रश्न विचारले जातात. आशियाई कप जो आहे क्रिकेटचा कप आहे त्यावर प्रश्न विचारलेले जातात. आता एक तारीख लक्षात घ्या, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या स्पर्धेचा अंतिम सामना खेळला गेला. या स्पर्धेचा अंतिम सामना खेळला गेला आणि भारताने पाकिस्तानला पाच गडी राखून त्याचा पराभव केला. म्हणजे भारत विजेता ठरला आहे आणि उपविजेता कोण ठरलेला आहे तर पाकिस्तान. आणि लक्षात घ्या, भारत वर्सेस पाकिस्तानचा सामना इतिहास जर बघितला तर भारताने पाकिस्तानला तीनदा पराभूत केलेले आहे. कितीदा पराभूत केलेले आहे? तीनदा पराभूत केलेले आहे. मग याच्यात सहभागी जे संघ होते यांची संख्या जर बघितली त्याच्यामध्ये भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग, युएई आणि ओमान टोटल आठ संघ जे होते, लक्षात असू द्या, टोटल आठ संघ जे होते हे सहभागी झाले होते. आयोजक जर विचारलं तुम्हाला तर Asian Cricket Council U A E, ठीक आहे, हे याचे आयोजक होते आणि याचं ठिकाण जे होते दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम. मग तुम्हाला स्पॉन्सरशिप सुद्धा विचारले जाते की एशिया कप दोन हजार पंचवीसची स्पॉन्सरशिप कोणाकडे होती, म्हणजे जे प्रायोजक कोण होते, ते होते डी पी वर्ल्ड. ठीक आहे, हे दुबई आधारित बहुराष्ट्रीय लॉजिस्टिक कंपनी आहे डी पी वर्ल्ड. मागच्या वेळेस तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता जेव्हा ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या त्या ऑलिम्पिक स्पर्धेचे प्रायोजक कोण होते हे विचारलं गेलेलं होतं. त्यामुळे एखाद्या स्पर्धेचे प्रायोजक कोण आहे, मग आता बघा तुम्हाला इथं मी गोला पद्धत आपली विसरला नको, गोला पद्धत करायचीच आहे. मग आता